भारतीय जनता पार्टीत एकनिष्ठ असलेले विक्रांतदादा पाटील यांना भारतीय जनता पक्षाने भाजपचे प्रदेश महासचिव आणि विधान परिषदेचे आमदार बनवले आहे. आंदोलने, आक्रमक भाषणे व पक्षाशी एकनिष्ठ यामुळे विक्रांतदादा पाटील हे यशस्वी समाजकारणी बनले आहेत. नुकताच विक्रांतदादा पाटील यांचा वाढदिवस पनवेलमधील विरूपाक्ष कार्यालय येथे जनतेच्या आशीर्वादाने पार पडला. यावेळी एकच वादा आमदार विक्रांतदादा या घोषणेने सभागृह दुमदुमले व पनवेलकरांना एक सच्चा व जनतेत राहून जनतेची कामं करणारा आमदार लाभला असे उपस्थितांना जाणवले. पनवेल येथे भाजपचे प्रदेश महासचिव व विधान परिषदेचे आमदार सन्माननीय श्री विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यात ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप असे अनेक विधायक कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. श्री विक्रांत पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पनवेल परिसरातील अनेक सक्रिय कार्यकर्त्यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. यामुळे पक्षाची ताकद आणखी वाढली असून भाजपची संघटनात्मक पकड अधिक मजबूत झाली आहे. या प्रसंगी राज्याचे वनमंत्री माननीय श्री गणेश नाईक, आमदार श्री प्रशांत ठाकूर, माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर, श्री बाळासाहेब पाटील, माजी विरोधी पक्षनेते श्री प्रीतम म्हात्रे यांच्यासह अनेक प्रमुख नेते, भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.